नमस्कार मंडळी, मी रोहित परब स्वागत करतो तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. अष्टविनायकांमधील सहावा गणपती म्हणजे लेण्याद्रीचा श्री girijatmaj. अष्टविनायकातला हा एकमेव असा गणपती आहे जो डोंगरात एका गुहेत आहे. पार्वतीने आपणास पुत्र व्हावा म्हणून या डोंगरात 12 वर्षे तपश्चर्या केली. ही तपश्चर्या फलद्रूप होऊन श्री गजानन भाद्रपद शुद्ध चतुर्थीला बटुरूपात प्रकट झाले. गिरिजेचा म्हणजेच पार्वतीचा आणि आत्मज म्हणजे पुत्र म्हणून या गणपतीला girijatmaj हे नाव पडले. कुकडी नदीच्या तीरावर lenyadri गाव वसले आहे. lenyadri जवळच्या या डोंगरात 18 गुहा आहेत. त्यातील 8व्या गुहेत गिरिजात्मजाचे देऊळ आहे. या गुहेला गणेश लेणी असेही म्हणतात. देवळात येण्यासाठी 307 पायऱ्या चढाव्या लागतात. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे हे पूर्ण देऊळ एका अखंड दगडापासून बनले आहे. हे स्थान डोंगर खोदून तयार केले आहे. पायऱ्या चढून गेल्यावर प्रथम चैत्यगृहाचे लेणे लागते आणि त्यानंतरच्या प्रशस्त गुहेमध्ये गणपती. बहुतेक सर्व लेण्यांसमोर ओसरी आहे. सहाव्या लेण्यातील चैत्यविहार अजिंठा वेरूळ लेणी येथील 9व्या लेण्याशी मिळताजुळता आहे. चैत्यगृहात वैशिष्ट्यपूर्ण अशा 5 खांबांच्या दुतर्फा रांगा आहेत. हे खांब इसवी सन पूर्व 90 ते इसवी सन 300 या सातकारणी कालखंडातील असल्याची नोंद आहे. अष्टकोनी खांबाच्या तळाशी तळखड्यावर व वरच्या टोकाशी जलकुंभाची प्रकृती आहे. जलकुंभाच्या वरच्या भागात चक्रावर वाघ, सिंह, हत्ती यांच्या शिल्पाकृती कोरल्या आहेत. छताला अर्धगोलाकार फिरणाऱ्या लाकूड सदृश्य कमानी कोरल्या आहेत. चैत्यगृहाच्या मध्यवर्ती घुमटाकार 6 फूट प्रार्थनास्थळ हे 4.5 फूट जोत्यांवर एकसंध कोरले आहे. सातवे लेणे थोडे उंचावर असून जुन्नर लेण्यातील सर्वात प्रशस्त लेणे आहे. मंदिर या वास्तुसंकल्पनेतील खांब, कमानी, मंडप, शिखर या कुठल्याच गोष्टी नाहीत. खांबविरहित 57 फूट लांब व 52 फूट रुंद गुहा हेच मंदिर आहे. या मूर्ती इतर अष्टविनायकांप्रमाणे आखीव रेखीव नाही. ही गुहा अशा प्रकारे बनवली आहे की जोपर्यंत आकाशात सूर्य आहे तोपर्यंत प्रकाश आत येत राहणार. गुहेत विजेचा एकही बल्ब नाही. ही गुहा कोणी बनवली, कधी बनवली याची कोणतीच नोंद नाही. या देवस्थानाच्या पूर्व व पश्चिम बाजूस 28 लेण्या आहेत. एकाच मोठ्या आकाराच्या शिळेत ही लेणी कोरली गेली आहे. गणेश पुराणात देवी सतीने पार्वतीचा अवतार घेऊन गणेशाला जन्म देण्याची इच्छा व्यक्त केली. त्यासाठी तिने lenyadri पर्वतावर अतिशय घोर तप केले. भाद्रपद चतुर्थीच्या दिवशी देवी पार्वतीने स्वतःच्या अंगाच्या मळापासून मूर्ती बनवली. गणपतीने या मूर्तीत प्रवेश केला आणि तो तिच्यासमोर 6 हात आणि 3 डोळे असलेला बालक म्हणून प्रविष्ट झाला. असे म्हणतात की girijatmaj या अवतारात गणपती लेण्याद्रीवर 15 वर्षे राहिला. या अवतारात त्याने अनेक दैत्यांचा संहार केला. तर ही माहिती झाली अष्टविनायकातील सहावा गणपती म्हणजेच लेण्याद्रीचा श्री girijatmaj. तर उद्याच्या भागात आपण जाणून घेऊयात अष्टविनायकातील सातवा गणपती म्हणजेच ओझरचा श्री विघ्नेश्वर. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.